नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कर्जत येथील उल्हास नदीच्या काठावरती प्रतिरूप पंढरपूर आळंदी येथील भव्य अशी पांडुरंगाची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. सात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ही मूर्ती दिसायला जेवढी खूप सुंदर आहे, या मूर्तीला बघण्यासाठी दिवसाला हजारो संख्येने लोक येत असतात. तुम्हीही नक्की या. तुम्हाला जर यायचं असेल तर कर्जत रेल्वे स्थानकावरून जर तुम्ही अ, रिक्षा पकडला तर रिक्षाने तुम्ही पाच मिनिटांनी याल आणि चालत आलात तर तुम्हाला दहा मिनिटं लागेल. तसेच तुम्ही इथून बाय रोड सुद्धा आहे, बाय रोडने आलात तरी जवळ लागेल. आणि उल्हास नदी संध्याकाळची सुंदर दिसते आणि इकडचं वातावरण आहे एवढं मोहक आहे की तुम्हाला एकदा याल तर तुम्हाला मोह तुमचा आवडणार नाही. इथं तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकदा या. प्रति अ, प्रतिरूप पा- पंढरपूर आळंदी इथं जी भव्य मूर्ती स्थापन केलेली आहे तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ माझे बघायचे असतील तर माझ्या चॅनलवर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लोकांना शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.